आपण बाहेरून शेळ्या आणल्या, इन्फेक्शन, आजार, लसीकरण सर्वात महत्त्वाचं. शेळी धंद्यातलं अमृत म्हणजे लसीकरण. तर सध्या माझ्याकडे 15 फिमेल आहे, त्या मानाने माझी 7-8 लाख रुपये वर्षाला हलक्या हाती उत्पन्न होत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी साईनाथ डांगे आपलं sheti Sankalp यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. बरेच दिवस झाले मित्रांनो आपण व्हिडिओ टाकला नव्हता, तर आज आपण आलेलो आहे शहापूर येथे समर goat farm येथे. सर जवळपास 10 ते 15 वर्षापासून हा व्यवसायात कार्यरत आहे आणि भरपूर त्यांना अनुभव पण आलेला आहे आणि तसेच शेळी पालनाचे आवश्यक चाऱ्याची त्यांनी लागवड केलेली आहे. त्याविषयी आपण माहिती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बटनावर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून मला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन पोहोचत जाईल. चला ते व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार सर, सर्वप्रथम शेतकरी बांधवाला आपला संपूर्ण परिचय.
नमस्कार, माझं नाव सचिन माधव घारे, राहणार शहापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
तर आता आपण या व्यवसायात कधीपासून काम करताय?
मी जवळपास 2012 पासून या व्यवसायात आहे.
तर आता मग कसं आहे, इतरही व्यवसाय होते बा, मग त्यात तुम्हाला शेळी पालनाचीच निवड करावीशी का वाटली?
नाही, ह्या व्यवसायात मेन कारण असं आहे, याच्यात तुमचा खर्च तुम्ही मॅनेज करू शकता चाऱ्याचा. कारण पोल्ट्रीचा व्यवसाय बघितला त्याच्यात तुम्हाला टोटल तुम्ही ग्रेन्सवर राहतात, धान्यावर, तिथं तुमचा खर्च कमी जादा नाही होत. चाऱ्यावर या व्यवसायावर खर्च कमी जादा होतो. चाऱ्यात घरचा चारा असल्यामुळे तुम्हाला कॉस्टिंग कमी येते. इव्हन आपण कोविडमध्ये बघितलं तर बरेच धंदे स्टॉक होते, शेतीला सुद्धा प्रॉब्लेम आला होता मालाला, पण हा माल स्टॉक करता येतो. तुम्ही सपोज तुमच्याकडे माल वाढला, तुम्ही 4 वर्ष आणि 10 वर्ष हा माल स्टॉक करू शकतो.
स्टॉक करू शकता.
मटणाच्या धंद्यात मरण नाहीये आणि रेट तुम्ही जसे विकशान त्या रेटने माल विकतो. तुमच्याकडे क्वालिटी पाहिजे फक्त.
त्यानुसार क्वालिटी असली पाहिजे.
मी 350 रुपये किलोनी धंदा चालू केला आहे. आज मटण चालू आहे 750 रुपये किलो आणि मी तर अजून मटणाला माल नाही विकलेला. इव्हन मी 350 रुपये किलोनी शेळ्या विकत होतो, आज माझ्याकडं 1500 रुपये किलोनी शेळ्या विकतात.
तर आता आपण जे शेड बांधलंय किती बाय कितीचं बांधलेलं आणि यासाठी तुम्हाला किती खर्च आला?
हे लो बजेट आहे तसं. हे त्यावेळेस 2013 मध्ये मी काहीतरी 1.5 लाखात इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे असं. आज याचं जवळपास सगळा खर्च निघून शेळ्यांनी सगळं नफ्यात चालू आहे.
तर आता मग सुरुवातीला तुम्ही कोणत्या जातीपासून सुरुवात केली बा?
नवीन नवीन शोधता शोधता गावठीपासूनच सुरुवात झाली, पण मी क्रॉसिंग करून एक गोष्ट फायनल केली की आपल्याला मटण धंद्यातच काम करायचंय.
हा, त्याच्यात
आणि मटण धंद्यात मग जसं कोंबड्यांमध्ये बॉयलर आहे, तसं मटण धंद्यामध्ये आफ्रिकन बोयर हीच बेस्ट ब्रीड आहे, जी वजन वाढीला चांगली आणि कमी खाऊन कमी FCR त्यांचा. चाऱ्यात त्या काही पण खातात आणि कमी खाऊन वजन वाढ त्यांची चांगली असं.
म्हणजे आता तुमच्याकडे बोर आणि अजून कुठल्या प्रकारचे आहे?
बोर आणि बिटल आहे, पण बिटलचा प्रॉब्लेम, बिटल थोडी मोठी साईजची असल्यामुळं तिला हिरवा चारा लागतो. तसं बोर ही जवळपास कोणत्याही चाऱ्यावर ऍडजस्ट होती, असं कोणचा पण चारा घाला तिला. आणि बोर छोटी आहे आणि वजन वाढ चांगलं आहे.
आता सध्या किती शेळ्या आहे आपल्याकडे बोर?
आता बोरच्या आपल्याकडे 15 शेळ्या आहे सरासरी.
संपूर्ण 15 एक मोठे आणि पिल्ल वगैरे किती?
हो, 15. बिटल आपण कमी केल्या आता. बिटल सरासरी आपल्याकडे 4-5च आहे. त्या पण आपण जर बोरला दूध कमी असेल तर त्यांचं दूध काढून ह्याच्यासाठी, कारण बिटल ही दुधाच्या पर्पजची शेळी आहे.
म्हणजे
ती पंजाबची दुधाच्या पर्पजची शेळी, ती काय एवढं मीट पर्पजला नाही आहे ती.
म्हणजे पाहू शकता मित्रांनो, बोरला समजा दूध कमी असलं ते बिट्टल शेळीला पण ते दूध पाजतात.
असं
आणि
बोरचं जवळपास आमच्याकडं एका महिन्याचं पिल्लू झालेलं 12 किलोपर्यंत ॲव्हरेज वजन आहे आमच्या मेल. म्हणजे
हा.
क्रॉसिंगला जर गेलो आपण तर चांगल्यापैकी रिझल्ट आहे. तसे लो कॉस्टमध्येच आपण फक्त गावठी शेळ्या घेऊन जर ब्रिडिंग केली, दरवर्षी बोकड्या बदलीत चाललं एका स्पेसिफिक ब्रीडवर, एकतर बिटलचा घ्या नाही तर बोरचा घ्या, गावठी शेळ्या घेऊन त्याच्यावर फक्त बोकड्या बदलीत चालायचं, पिल्लं काढायचे, पाठी ठेवून घ्यायच्या. छोट्या ह्याच्यातून पण आपण चांगल्यापैकी हा व्यवसाय मी तर असंच चालू केलेला आहे. जसे पैसे येईन व्यवसायाचे पैसे व्यवसायाचंच गुंतवायचे. हे सरासरी दीड ते 2 महिन्याची पिल्लं आहे हे ना, सरासरी 1.5 ते 2 महिन्याची पिल्लं आहे हे. सरासरी एक आता वजन यांचं सरासरी 15 किलो ते 18-20 किलो पर्यंत आहे. 2 महिन्याची पिल्लं आहे हे. सरासरी ॲव्हरेज वेट मध्ये ना 18, 20, 25 हजार पर्यंत हे बकरं विकल्या जातात तिथं.
विकले.
आणि
ते किती महिन्यापर्यंत ते एका कप्प्यात ठेवले जातं?
हे आता हे शिफ्टिंग करायचे तिकडं, एक सरासरी महिना 1.5 महिन्यासाठी इथं, इथून मग परत इथं जातात ते. इथं आले का मग याच्यातून मेल फिमेल इथं एक महिना 1.5 महिना राहतील आणि इथून परत मेल फिमेल सिलेक्ट होतील. मग फिमेल जे जादा आहे ते इकडे येतील, फिमेल जर जादा असतील तर ते इकडे येतील आणि मेल परत एका बाजूला जातील. हा, आणि परत इकडे त्या ज्यावेळेस लागवडीला येतील, मीटिंगला येतील, त्यावेळेस त्या ह्या मोठ्या ह्याच्यात येतात, हा शिफ्ट होतात असं.
दुसऱ्या बाजू शिफ्ट केलं. इकडे इकडे शिफ्ट केलं. आता सध्याकडे आपलं किती ब्रेडर एकच आहे का तुम्ही?
ब्रीडर आपल्याकडे आपण एक ब्रीडर कधी पण मोठा आणला ना, मोठा ब्रीडर असन तर छोटा ब्रीडर आपण कधी पण घेऊन स्पेअरला ठेवतो, कारण मोठा परत आपण बकरीदला विकतो, परत मागून एक ब्रीडर तो बकरीदला विकला तर दुसरा ब्रीडर तयार पाहिजे.
हा. हा. तयार.
म्हणजे डबल डबल धंदा म्हणजे कसं, कमीत कमी आपण 50,000ला जर ब्रीडर घेतला, तो ब्रीडर तयार जर केला बकरीदला विकतो ना, तर तो लाख 1.5 लाखापर्यंत ब्रीडर कसा पण जातो, 1 लाखापर्यंत जर मिनिमम जातो असं मी बघितलेलं आहे. पण जर चांगला तयार केला 1.5 लाखापर्यंत ब्रीडर आरामशीर जातो. मीटिंग करून दरवर्षी आमच्याकडे 1 ते 2 ब्रीडर बकरीदला आम्ही कुर्बानीला विकतोच.
आता चाऱ्यामध्ये काय काय देत आहे सध्या?
आणि चाऱ्यामध्ये आमच्याकडं भूस आहे, मुरघास आहे, दशरथ घास, तुती, इतकंच.
संपूर्ण घरचं आहे की विकतचं राहतं?
नाही नाही नाही, सगळं घरचंच.
भूस वगैरे?
घरच्यामुळे तर प्रोडक्शन कॉस्ट कमी करता येईल.
नाही नाही, भूस वगैरे घरचंच का?
नाही, भूस बाहेरून घेतो आम्ही. इथं जे आहे या सगळ्या खाली झालेल्या आहे आता.
खाली झालेलं.
हा, ह्या सगळ्या खाली झालेल्या आहे. यांची पिल्ल आहे आता इथं. ह्या ज्या या गाभणी, आता ह्या गाभणी, इथं काही पाठी आहे आणि हा ब्रीडर आहे आमचा.
ब्रीडर पाहू शकतात. आता याला तुम्ही ते गळ्यात न बांधता, असं पायाला बांधा या मागचं.
पायाला बांधलं तसं काय नाही, गळ्याला बांधलं ना हे केस जातात. आता तो कुर्बानीला द्यायचा आहे, ही केस जातात ना म्हणून पायाला बांधलंय.
हा हा
आणि लहानपणापासून जर पायाला बांधलं ना बकरं लांबतात असं.
हा. महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, पाहू शकता कुर्बानीसाठी असं केलं तर अतिशय छान उपयोगी पडेल तुम्हाला.
ह्याचं वेट कमी केलं, याला बांधून ठेवलंय आपण, कारण वेट ज्यादा वाढलं ना तर हा ब्रिडिंगला प्रॉब्लेम करतो असं.
हा. आता संपूर्ण गाभण शेळ्यावर.
हा, या सगळ्या गाभण आहे आता.
आता आपण इथं पाण्यासाठी टोकर पण ठेवली, पाण्याची व्यवस्था कशी मग?
पाण्याची व्यवस्था आहे का? कॉक सिस्टीम आहे.
हा, जेव्हा वाटेल तेव्हा.
जसं जसं वाटण सकाळी एक टाइम, संध्याकाळी एक टाइम. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे दोन्ही टाइम सकाळ संध्याकाळ बघावं लागतं पाण्याचं.
सर आता भरपूर वर्षापासून करताय, मग सुरुवातीला काही अडचणी वगैरे आलत्या?
अडचणी तर खूप आल्या. आपण बाहेरून शेळ्या आणल्या, इन्फेक्शन, आजार, लसीकरण सर्वात महत्वाचं. शेळी धंद्यातलं अमृत म्हणजे लसीकरण. कधी पण माल घेताना शेतकऱ्यांनी शेतकऱ्याकडूनच घ्यावं, व्यापाऱ्यांकडून घेऊ नये, कारण व्यापाऱ्यांच्या मालाला लसीकरण राहत नाही.
हा बरोबर.
आमच्या इथं आम्ही टोटल शेळ्या वॅक्सिनेटेड राहतात आमच्या. आम्ही सगळ्या लसीकरण करतो इथं.
साधारणतः कोणकोणत्या प्रकारचं लसीकरण केलं जातं?
लसीकरण ET, PPR, HS, fowlpox सगळ्या लसीकरण आम्ही इथं करतो, कारण आमचा माल मेजॉरिटी पाळायलाच जातो आणि मेजॉरिटी आम्ही बाहेरच माल देतो. आमचा मुंबई, पंजाब इकडे वन टाइम सगळा माल जातो. ऑन जवळपास फोनवरच माल विकला जातो. हो, ऑनलाईन.
म्हणजे ऑनलाईन विक्री करतात बघ.
हा, वेट आणि हे आम्ही व्हिडिओ पाठवतो, त्याच्यावर मग कस्टमर बघतं आणि लाईव्ह वेट करून ते तसेच ट्रान्सपोर्टेशन त्यांच्याकडे राहतं. आपण फक्त आपल्या रेटवर आपण देतो त्यांना.
म्हणजे संपूर्ण ऑनलाईन विक्री करता बघ.
हा, ऑनलाईन.
सर आता एकंदरीत भरपूर वर्षापासून व्यवसाय करताय, तर मग कसं वाटतं व्यवसाय, कसा वाटतो बा तुम्हाला?
व्यवसाय हा शेतकऱ्यांच्या मुलांनी केला पाहिजे. खूप चांगला व्यवसाय आहे, कारण बागायती 4-5 एकर शेतीला 25-30 शेळ्या जड पडतात.
साधारणतः आता तुम्ही याच्यातून वर्षाला किती कमाई करता बा असं?
आता सध्या माझ्याकडे 15 फिमेल आहे, त्या मानाने माझी 7-8 लाख रुपये वर्षाला हलक्या हाती उत्पन्न होतं.
आता तुम्ही एवढं उत्पन्न सांगितलं की आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट येतील की नाही इतकं उत्पन्न कसं काय बा, ते थोडं सविस्तर.
नाही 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 नाही, या उत्पन्नाचं असं आहे, आता तुम्ही शेळी कोणत्या पर्पजसाठी विकतात हे महत्वाचं आहे. लोकल कटिंग मार्केट वेगळं, तुमचं ब्रीडिंग मार्केट वेगळं. आता हे कसं ते ब्रीड डेव्हलपमेंट प्रोग्राम सारखं हा एक व्यवसाय, कारण आपण गावठी शेळ्यांना क्रॉस करून करून वजन वाढ ह्या स्टेजमध्ये आणली.
हा, म्हणजे
गावठी शेळ्यांचा एक प्रॉब्लेम, गावठी शेळ्या मारामाऱ्या करतात.
म्हणजे संपूर्ण तुम्ही ब्रीडिंग वर करताय म्हणजे इतक्या लोक काय होतंय, व्हिडिओ पाहून चालू करता आणि मग जेवढे फार्म चालू होतात तेवढे बंद पडतात.
हा, ब्रिडिंगवरच पहिल्यापासून. हो.
मग त्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छितो?
फसवणूक मेजॉरिटी या धंद्यात जास्त झाली आहे. लोक शेतकऱ्यांना घ्यायचं सांगितलं जातं, विकायचं नाही सांगितलं जातं. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे आणि विकायचं पण कसं असं, आणि थोडक्यात चालू करायचं. 10 शेळ्या एक बोकड. शेतकरी ना स्ट्रक्चरवर इन्व्हेस्टमेंट करतात. शेळ्यांना फक्त सावली आणि पाणी, पाऊस, जनावर प्राण्यांपासून प्रोटेक्शन एवढंच लागतं. त्यांना 2 टाइम चारा पोटभर लागतो. जे मळ्यात फिरतात. आपली ह्या व्यवसायाची तुलना मटन मार्केटमध्ये त्या रानावनातल्या शेळ्यांसंग आहे, कारण आपल्याला मार्केटची बरोबरी त्या गावठी शेळ्यांसंग प्रोडक्शन कॉस्टसाठी करायची आहे.
हा
कारण त्यांना प्रोडक्शन कॉस्ट येत नाही.
नाही.
आपण बंदिस्त केल्यामुळे आपल्याला प्रोडक्शन कॉस्ट येते, लेबर पासून सगळंच येतं.
हा बरोबर. लेबर पासून ते म्हणजे जन्मल्यापासून तर विक्री संपूर्ण असं कॉस्ट
हा, आज आफ्रिकन बोर आपल्याकडं खूप चांगले चांगले ब्रीडर भेटतात बाहेर, पण तिथं मग शेतकरी म्हणतो इतकं महाग घ्यायचं आणि विकायचं कसं? सुरुवात सगळ्या शेतकऱ्यांचा तोच प्रश्न आहे, तुम्ही इतकं महाग विकतात, आम्ही कसं विकायचं? आम्ही बोकडे बकरीदला विकतो, ब्रिडिंगला विकतो, कटिंगला म्हणजे बकरीदलाच जातो, कटिंगला जातो तो बकरीदला जातो.
विकत.
बकरीदला त्यावेळेस बकऱ्यांचं मार्केट हाय राहतं आणि आमच्याकडे जवळ 80, 90, 100 100 किलोपर्यंत बोकडे राहतात. आम्ही 80-90 हजार पर्यंत बोकडे विकतो इथं बकरी ईदचे.
आता समजा आता बकरीला तयार करतो त्यासाठी बोकड कसा असला पण बकरीसाठी?
बकरीसाठी बोकड देखना आणि वजनेला मटन मार्केट येतं परत. मटन मार्केटमध्ये वजनालाच किंमत आहे. त्यावेळेस ब्रिडिंगचा बोकड जरी तुमचा असन, शेवटी तो किलोवरच विकला जातो.
तर आता तुम्ही एवढ्या शेळ्यांसाठी मग आपलं खुराकात काय काय
खुराकात आमच्याकडं मका आहे, सोयाबीन, डाळवर्गीय सगळं आम्ही घालतो. मका, सोयाबीन, गहू, घरचं जे निघन धान्य ते असं.
ते घालता.
हो.
आता जे गाभणी शेळ्यांसाठी वेगळं का आपलं वेलेल शेळ्यांसाठी वेगळं?
गाबणी शेळ्यांना ना जनेपर्यंत आमच्याकडं मका सोयाबीन राहते आणि जनाच्या वेळेस आम्ही दूध वाढण्यासाठी कांडी वापरतो एक 2-3 महिने, आणि 2 महिने झाले ते बंद करतो आम्ही परत.
अच्छा, तर या शेळ्यांचं पिल्लं देण्याचं प्रमाण कसं राहतं भाऊ?
पिल्लं बोरच्या शेळ्या 2 ते 3 पिल्लं देतात, पण मेजॉरिटी 2 पिल्लं कम्फर्टेबल आहे.
आता जी पहिलं शेळी राहते भाऊ मग ती किती?
नाही, पहिलं रू एक देती, पण पहिलं रू शेळी जर आपण 12 महिने थांबलं, सगळं लोक काय करतात लवकर शेळ्या लावतात, पण 12 महिने थांबलं, तिची पूर्ण 1 वर्षाची होऊन दिली, 2 दात होऊन दिले आणि त्यावेळेस ती मीटिंग केली तर ती 2 बकरं देते आणि तिची पूर्ण वाढ होती.
हा.
शेळीची पूर्ण वाढ झालेली पाहिजे, ग्रोथ झालेली पाहिजे, जेणेकरून पहिल्या इथाला एक बकरू घेण्यापेक्षा आणि तिची हाईट हा, कमी ठेवण्यापेक्षा तिला पुढे ग्रोथ होऊन द्यायची आणि तिची मीटिंग केली का जवळपास 2 बकरं कन्फर्म माझ्याकडे कन्फर्म होतात.
हा, म्हणजे वाढवून दिली पाहिजे. आता हे पिल्लांची विक्री तुम्ही समजा किती महिन्यानंतर करता बॉस?
पिल्लांची विक्री आपण सरासरी 3 महिन्यानंतर करतो.
3 महिन्यानंतर.
3 महिन्यात हे पिल्लं सरासरी ना 18-20 किलो असतात.
सर, आता आपण खाली कोबा केलंय, या मागचं कारण काय? काय होतं, बरेच शेतकरी कोबा वगैरे नाही करत.
नाही, कोबा कसं झाडण्याला थोडंफार कमी जादा मुरुम माती असेल तर चालतं, बजेटवर डिपेंड आहे. आणि कोबा कसं आहे, कोब्यामुळे ना पिसा आणि सुळे गुचिडे यांचा त्रास थोडा कमी होतो. दोन्ही पण पाहिजे शेळ्यांना, कोबा पण आणि हे पण.
करू शकता आता.
कमीत कमी खर्चात केलं पाहिजे. शेडला मेजॉरिटी लोक खूप खर्च करतात, शेडपेक्षा चांगल्या ब्रीडला खर्च केला कधी पण योग्य आहे.
जे काय आहे की शेळीपालन खास कशासाठी केलं पाहिजे बा? ब्रिडिंगसाठी का आपलं कटिंगसाठी का
नाही, शेळी पालन आता त्याच्यात बऱ्याच फील्ड आहे.
ईदसाठी?
जसं बघितलं दुधासाठी आणि मटणासाठी, या दोन गोष्टी मेजर शेळी पालनामध्ये हेच आहे. आणि आपली दुधाची गरज गाय मिटवती, मटणाची आपल्याकडं मटण मार्केटमध्ये शेळीला जास्त डिमांड आहे असं, शेळी आणि कोंबडी.
शेळी आणि कोंबडी. तर आता आपण तुम्ही चाऱ्याची लागवड केली ती शेतकऱ्यांना लाईव्ह दाखवूया आपण.
सर
तर आता आपण इथं तुती आणि अजून कोणकोणत्या प्रकारची चाऱ्याची लागवड केली
आपण चाऱ्यामध्ये ना भूस वापरतो, मुरघास वापरतो, तुती वापरतो, दशरथ घास, शेवरी, सुबाभूळ, परत शेवगा, झाडपाला जास्त वापरतो. आणि सुका चारा आपण एक टाइम तरी कंटिन्यू देतो. एक अर्धा किलो सुका चारा शेळ्यांना कंपल्सरी देतो. सकाळी भूस आणि संध्याकाळी मुरघास, आणि दुपारच्या पिरियडमध्ये हिरवा हिरवा चारा काहीतरी असं 3 टाइम आपण चारा देतो त्यांना.
पाहू शकतात मित्रांनो, कडाने असं शेवरा सुबावळीची लागवड केलेली आहे. इथं तुतीची लागवड आपण किती बाय कितीवर केली आहे साधारण?
तुती बाय तुती सरासरी 4 फुटाचा अंतर आहे. तुतीमध्ये 4 फुटाचा अंतर ठेवला पाहिजे, म्हणजे अंतर्गत मशागत करायला चांगलं राहतं.
4 फुटाचं अंतर आहे.
आणि तुती शेळी धंद्याचा मल्टिपल जो चारा आहे तो खूप महत्वाचा आहे. एकदा लागवड केली का तो बहुवर्गीय चारा म्हणतात त्याला. एकदा लागवड केली का तो कंटिन्यू चालला पाहिजे आणि हा चारा खूप महत्वाचा आहे, कारण एकदा लागवड केली म्हणजे आपण कट करतच राहतो. आणि शेळ्यांचं पण तसंच आहे, आपण फक्त एक शेळी घ्यायची, ब्रिडिंग करीत चालायची, जेणेकरून ऑटोमॅटिक शेळ्या पण वाढत चालतात. बहुवर्गीय शेळी पण बहुवर्गीयच म्हणता येईल असं.
आता याला काडी पद्धतीने केली का रोप आणले होते?
ही नाही रोपण आहे, काडी पद्धतीनेच केली. या ज्या काड्या आहे या आपण कट करतो. हा डोळा आहे ना, हे इथून आणि इथून कट करतो आपण. हे 2 डोळे जमिनीमध्ये वाफा करून लावून देतो तिथं. आणि ज्यावेळेस ते डोळे तयार होतात, ते डोळे तयार झाले का आपण सरी पाडून सरीमध्ये ते लावून देतो. त्याला फाटी येते, पाला येतो, मग आपण ते लावून देतो असं.
सर, आता आपण अतिशय छान माहिती दिली, त्याबद्दल आपल्या sheti Sankalp युट्यूब चॅनलमध्ये आभार मानतो. सर, आता जे शेतकऱ्यांना आपल्या फार्मला भेट द्यायची असेल किंवा शेळ्या वगैरे खरेदी करायला असेल त्यांच्यासाठी आपला पत्ता सांगा आणि आपला मोबाईल नंबर सांगा.
आपलं गाव आहे शहापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. आपलं शिर्डीपासून एक 15 किलोमीटर फार्म आहे आपलं. मी स्वतः एक स्टाफ नर्स आहे. मी स्वतः जॉब करतो साईबाबा संस्थांमध्ये आणि जॉबला पार्ट टाइम म्हणून मी शेळी पालन करतो, शेती करतो असं. कारण आज जॉबवर आपण टोटली डिपेंड नाही राहू शकत, कारण महागाई वाढली, जॉबमध्ये पेमेंट त्या क्वालिटीत नाही आहे. माझा मोबाईल नंबर 9588669498.